तरी पण तरी पण तुला मी या घरात ठेवायला तयार नाही.
बरोबर आहे ना? कसं ठेवणार आहात हा? अहो, तुमच्यासारखे ना सतराशे सात नवरे मी आत्ताच्या आता पाहू शकते. तुमची गरज नाही आहे मला. आणि तसंही या भिकाऱ्याच्या गळ्यामध्ये फसवून मला काही अर्थ राहिला नाही.
अगं ए, तुला भिकारट्याच्या घरात जर संसार करायचा नव्हता ना, तर तुझ्या बापाला म्हणायला पाहिजे होत की बाबा, या घरात मला संसार करायचा नाहीये.
बरोबर आहे ना? आणि दोन लाख आठ लाख रुपये माझ्या पप्पाने हुंडा दिला, त्याचं काय? माझे पैसे होते तोपर्यंत मस्त खाल्ल्या आणि आता पैसे संपून गेले तर चालले मला मारायला.
अगं ए, त्या पैशाचा अर्थ कळतोय तुला? अगं या वाटेत गल्लोगल्ली फिरत होतीस, या वाटेमध्ये गल्लोगल्ली फिरत होतीस म्हणून म्हणून तुझा बाप माझ्या दारात आला आणि म्हणाला, हो बासाजी, आपले जे दुरावलेले संबंध आहेत ना ते जवळ येतील, माझ्या पोरीला पदरात घ्या. त्याचा कारण तो होता, कारण तू एवढी मोठी श्रीमंत घराण्यातली मुलगी, अगं तुला कुठलाही वर मागितला असता, पण त्याचा कारण तो नाहीये, कारण तू त्या वाटेत गल्लोगल्ली फिरत होतीस ना, आणि म्हणून मी म्हणतोय फिरत होतीस गल्लोगल्ली, फिरत होतीस गल्लोगल्ली.